नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस खूप छान मस्त असा आनंदाचा आहे, कारण आमच्या घरी आज आमच्या कुटुंबामध्ये एक मेंबर वाढलेला आहे. तर ते मेंबर म्हणजे कोण, तर चला तुम्हाला दाखवते मी. खूप छान आमच्या लक्ष्मीला जोडीला आणलेला आहे. चला तर आता त्याची पूजा पण करायची आहे, तर चला.
सोडायची त्या बाजूचा टर्न मारायचा. तिकडून जा ना मामा, त्या बाजूला जा.
ती नवीन ठिकाणी आता थोडी.
नाही, सवय राहते त्यांना ते काय का जागा बदलीत राहते. किती टोले आणला सांगा ना.
तर हे बघा आमच्या लक्ष्मीचं जोडीदार, आम्ही खास लक्ष्मीसाठी आणलेले आहे. तर नवीनच आहे, केली तिची पूजा. तर आज शुक्रवारचा दिवस आहे आणि लक्ष्मीच्या पावलाने आमच्या घरी आलेली आहे आमची लक्ष्मी. अजून नवीन आहे, माझी तिची ओळख नाही आहे, त्याच्यामुळं मी थोडीशी <laughs> लांबच आहे, कारण अजून आता ओळख व्हायला जरा वेळच जातो ना. आणि ही तुम्हाला तर माहितीच आहे आमची छोटी लक्ष्मी. तर आज आमच्या कुटुंबामध्ये एक मेंबर वाढलेला आहे आणि आता कामही थोडंसं वाढणारच आहे चारा पाण्याचं. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या कुटुंबामधलं मेंबर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.